नाही मिळालं.
बरोबर.
पाण- पाणी पाण्यामध्ये किडे पडले, मुलं आजारी पडले.
बरोबर.
आम्ही मुलांना दवाखान्यात घेऊन गेलो.
बरोबर.
पंधरा पंधरा तिकडे बोरवेल नाहीये, तिकडे विहिरीची व्यवस्था नाही, कुठलीच व्यवस्था नाहीये, टँकर सुद्धा पुरवले जात नाही.
बोला.
मग पंधरा दिवस पाणी कुठून आणावं? रेल्वे लाईन ओलांडून कसं जायचं, कसं यायचं?
बरोबर.
काय व्यवस्था आहे रेल्वेच्या त्या साईडला?
बरोबर.
काहीच व्यवस्था नाही आहे.
आणि मिळालंच पाहिजे आम्हाला पाच दिवसात, चार ते पाच दिवसात पाहिजे.
पाणी मिळालंच पाहिजे ना. आठ दिवस सांगताय, आठ दिवसाच्या नंतर नंतर पाचव्या दिवशी
पाहिजे बरोबर सारखं पाणी
हा, बोला.
पाणी नाही आलं तर काय होतं? बोरिंग बोर काय म्हणतात, मोटर खराब झाली, मोटर दोन मोटरची व्यवस्था करा. मोटर खराब झाली कारण सांगितलं नाही पाहिजे. हे चुकीचं आहे, अतिशय चुकीचं आहे की मोटर खराब झाली हे कारण सांगायलाच नाही पाहिजे सीओ साहेबांनी.
हा, कारण सांगितलं नाही पाहिजे. बरोबर.
नाही पाणी आणि ना तिकडे बिजलीची व्यवस्था आहे, ना पाण्याची व्यवस्था आहे, काही नाही. घर टॅक्स, पाणी टॅक्स वेळेवर,
सगळ्या वेळेवर घेता तुम्ही,
वेळेवर आहे.
सगळं वेळेवर.
पाणी वेळेवर द्यायला पाहिजे ना.
आम्ही दिलं नसेल तर त्यांनी सांगावं काय यांचं घर टॅक्स आलं नाहीये, पाणी पुरवठा बिल आलेलं नाहीये, तर मग तुम्ही बोला. आम्ही सगळं बिल बरोबर भरतो, मग आम्हाला व्यवस्था पुरवठा का होत नाही?
बरोबर आहे. का होत नाही?
नियोजन नाही. पाण्यामध्ये किडे पडतात. जेव्हा आम्ही फोन लावतो तेव्हा आम्हाला माहिती पडतं का अजून चार दिवसांनी पाणी येणार आहे, दोन दिवसात. असं पण नाही का काही व्यत्यय आलाय तर त्यांनी आधी सांगायला पाहिजे, गाडी फिरवायला पाहिजे का चार दिवस पाणी येणार नाही आहे, तुम्ही पाणी जपून वापरा. असं कुठलीही काहीही पुरवठा आम्हाला काहीच व्यवस्था केल्या जात नाही.
सांगणं सांगतच ना की आज सोडू, उद्या सोडू.
मोटर खराब झाली हे कारण तर आम्हाला अजिबात आवडत नाही.
मोटर खराब झाली
मोटर खराब झाली हे सीओ साहेबांनी सांगायलाच त्यांनी मोटर दोन मोटरची व्यवस्था केली पाहिजे.
ना, तिकडे पाण्याची कोणती सुविधा आहे नाही तिकडे, बोरिंग नाही आहे, काहीच नाही.
एक मोटर खराब झाली, लगेच दुसरी मोटर लावून लोकांना पाणी पुरवलं पाहिजे. आठ दिवसाचं पाणी सांगतात, आठ दिवसाचा नववा दिवस, दहावा दिवस, अठरावा दिवस उगवतो तरी पाण्याची व्यवस्था होत नाही.